पार्थचा पराभव करणाऱ्या श्रीरंग बारणेंसाठी Ajit Pawar मैदानात. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पवार कुटुंबाचा पहिला पराभव पार्थच्या रूपाने मावळ लोकसभेत झाला होता. श्रीरंग बारणे यांनी 2019 साली हा Ajit Pawar यांचे पुत्र parth pawar यांचा आसमान दाखवलं होतं. त्यावेळी हा पराभव Ajit Pawar यांच्या चांगलाच जिवारी लागला होता. राज्यातील राजकारणात गेल्या 5 वर्षात मोठे बदल झाले आहेत. 5 वर्षांपूर्वी एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे एकत्र आले आहेत, त्याचवेळी सोबत असणारे विरोधक झाले आहेत. पुणे जिल्ह्यातील राजकारण पवार कुटुंबियांभोवती फिरत आहे. Ajit Pawar यांच्या बंडानंतर Sharad pawar विरुद्ध Ajit Pawar असेच राजकारण सुरू आहे. तसेच बारामतीमध्ये Supriya sule आणि सुनेत्रा पवार अशी ननंद भावजई यांच्यात लढत होणार आहे. 5 वर्षांपूर्वी 2019मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत पवार कुटुंबीय एकत्र होते. त्यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघातून Ajit Pawar यांचे पुत्र parth pawar यांनी निवडणूक लढवली होती, परंतु शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांनी त्यांचा पराभव केला होता. आता Ajit Pawar त्याच श्रीरंग बारणे यांचा प्रचार करणार आहेत. पवार कुटुंबियांचा पहिला पराभव पार्थच्या रूपाने मावळ लोकसभेत झाला होता. श्रीरंग बारणे यांनी 2019 साली Ajit Pawar यांचे पुत्र parth pawar यांचा आसमान दाखवलं होतं. त्याचवेळी हा पराभव Ajit Pawar यांच्या जिवारी लागला होता. मात्र अलीकडेच समीकरण बदलले आहेत. त्यामुळंच Ajit Pawar मुलाचा पराभव पचवून थेट श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. आज मावळ लोकसभेत महायुतीच्या समन्वय बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यासाठी स्वतः Ajit Pawar उपस्थित राहणार आहेत. यापुढे Ajit Pawar मावळ लोकसभेत येऊन श्रीरंग बारणेंच्या विजयासाठी Ajit Pawar प्रचार करणार आहेत. 2019मध्ये कशी झाली होती लढत? तर 2019मध्ये parth pawar आणि श्रीरंग बारणे यांच्यात लढत झाली होती. त्यावेळी श्रीरंग बारणे यांनी 7,20,663 मते मिळवली होती. parth pawar यांना 5,04,750 मते मिळाली होती. बारणे यांनी 52.65% मते घेऊन दणदणीत विजय मिळवला होता. parth pawar यांना 36.87% मते मिळाली होती. त्यापूर्वी 2014मध्ये श्रीरंग बारणे यांचा विजय झाला होता. त्यांनी लक्ष्मण पांडुरंग जगताप यांचा पराभव केला होता. आता सरळ तिसऱ्यांदा विजय मिळवण्याच्या तयारीत श्रीरंग बारणे आहेत. त्यावेळी त्यांच्यासोबत Ajit Pawar सुद्धा असणार आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. पार्थचा पराभव करणाऱ्या श्रीरंग बारणेंसाठी Ajit Pawar मैदानात उतरलेले आहेत. राजकारणाचं हे समीकरण आहे. यामध्ये बघूया आता श्रीरंग बारणे पुन्हा एकदा विजयी होतात कधी. या संदर्भात कुठल्याही माहिती आल्यास ते आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे मित्रांनो. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत.